स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या टिप्सच्या व्हिडिओमध्ये. 1. राजमा किंवा चवळीची आमटी बनविताना भाजी किंवा आमटी तयार झाल्यावर अर्धा चमचा जिरे पावडर वरतून टाकावी. भाजी मिक्स करून घ्यावी, झाकण ठेवावे, थोड्या वेळाने भाजी खावी. खूपच चवदार आमटी बनते. 2. काजू, पनीर, कोफ्ता अशी ग्रेव्ही असणाऱ्या भाज्यांना रंग न टाकता हॉटेलमध्ये मिळणाऱ्या भाज्यांसारखा अगदी गडद रंग येण्यासाठी मसाला बारीक करताना त्यात बीटाचे तुकडे बारीक करावे. भाजीला खूप डार्क रंग येतो. 3. जर तुम्हाला वजन वाढवायचे असेल तर 4 खजूर, 1 केळी, 1 ग्लासभर दूध, चमचाभर साखर हे पदार्थ मिक्सरमध्ये फिरवून याचा तयार मिल्कशेक उपाशीपोटी सकाळी प्यावा. असे दररोज नियमित केल्याने महिनाभरातच तुमचे वजन वाढेल. 4. जर दही आंबट नको असेल तर विरजण लावताना चमचाभर साखर टाकावी, दही आंबट बनत नाही. 5. सततची डोकेदुखी बंद करण्यासाठी ग्लासभर ताकात चिमूटभर जायफळ व वेलची पूड व सैंधव मीठ घालून ताक दररोज जेवणासोबत प्यावे, डोकेदुखी होणार नाही. 6. पोहे चविष्ट होण्यासाठी कांदा परतवताना थोडीशी हिंगाची पावडर टाकावी, पोहे खरंच खूप रुचकर होतात. 7. डोसे, धिरडे किंवा पकोडे यासोबत लागणारी चटणी चवदार होण्यासाठी चटणीच्या मिश्रणासोबत थोडी चणा डाळ भाजून बारीक करून घ्यावी. चटणी खूपच रुचकर होते. अगदी ओल्या खोबऱ्याची चटणी किंवा टोमॅटोची चटणीमध्ये देखील आपण डाळ मिक्स करू शकतो. 8. खिडक्यांच्या स्लाईडमध्ये अडकलेली धूळ काढण्यासाठी रंग देण्याचा ब्रश वापरावा. स्लाईडमधील धूळ, कचरा सहज बाहेर येतो. 9. आरसा किंवा काच स्वच्छ करण्यासाठी प्रथम ओल्या कपड्याने पुसून घ्या व नंतर न्यूजपेपरने व्यवस्थित पुसून घ्यावा. आरसा किंवा काच चकचकीत होतो. 9. जेवण झाल्यावर गुळाचा थोडा छोटा तुकडा खाऊन त्यावर पाणी पिल्याने पित्त म्हणजेच ॲसिडिटी होत नाही, तसेच अचानक गरगरल्यासारखं होत असणारा त्रास देखील बंद होतो. 10. जास्त चहा पिल्यामुळे हाडे कमकुवत होतात. 11. व्हेज पुलाव बिर्याणी बनविताना कांदा उभा चिरून घ्यावा, तसेच पावभाजी किंवा मॅगी मसाला टाकावा. पुलाव खूपच जास्त टेस्टी बनतो. 12. जेवण सारखे सारखे गरम केले की त्यातले आवश्यक घटक कमी होतात. 14. गरम पोळ्या डब्यात ठेवल्या की थोड्या वेळाने पोळ्यांचा वास येऊ लागतो. असे न होण्यासाठी पोळ्या ठेवताना डब्यात आल्याचा एक छोटा तुकडा ठेवावा, पोळ्यांचा वास येत नाही. 13. चहाचा स्वाद वाढविण्यासाठी दूध टाकल्यावर आलं ठेचून किंवा किसून टाकावे, त्याने चहाची चव खूप वाढते. 14. गुळाचा चहा करताना दूध टाकल्यावर चहा फाटतो. असे होऊ नये यासाठी नेहमी दूध थंड वापरावे. दूध टाकल्यावर चहाला पहिली उकळी आली की लगेचच गॅस बंद करावा, चहा अजिबात फाटणार नाही. किंवा चहामध्ये चिमूटभर खाण्याचा सोडा टाकला तरी देखील चहा फाटत नाही.
मसाले भात बनविल्यावर तो सर्व मिक्स करून घ्या. भातावर चमचाभर साजूक तूप सोडून झाकण ठेवा. थोड्या वेळाने भात खाण्यासाठी घ्यावा. भाताची चव खूपच वाढते. हिरव्या पालेभाज्या जास्त दिवस हिरव्यागार राहण्यासाठी त्या न्यूजपेपरमध्ये गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवाव्या. मोड आलेले धान्य 4-5 दिवस कडक न होता ताजेतवाने ठेवण्यासाठी कडधान्यावर लिंबू पिळून टाकावा. हे कडधान्य फ्रीजमध्ये ठेवावे. किचनमधील भाजी कापण्याची कैची 10 ते 12 दिवसातून मिठाच्या बरणीत खोचून चालवावी. कैचीची धार जात नाही. आशा करते की आजच्या ह्या किचन टिप्स नक्कीच तुम्हाला दररोज किंवा कधीतरी उपयोगात येतील. भेटूया एका नवीन रेसिपी व नवीन रेसिपी टिप्ससोबत एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या याच चॅनलवरती. तोपर्यंत धन्यवाद.